कसा वाटला तुला?
चला.
आ कसा वाटला? कसा वाटला सांग. लाजतोय तू पप्पा.
ते बघ.
मला काल कोणतरी बारा वाजता बोललेलं की आजपासून थोडंसं फोन मी म्हणजे मी असताना कमी आहे या, म्हणजे पिक्चर बघताना पण फोनच घेतलेला.
हा, मग कमीच केलाय. हा.
हा कमी असतंय. मला मी फोन केला तर मला बोलतात मी गजरा घेतलाय आणि तो फ्रीजमध्ये ठेवला हाय, कुठं द्या.
कामात फ्रीज मध्ये राहिला.
आता काय जेंट्स वगैरे बघत असेल ब्लॉग तर त्यांनी असं सम म्हणजे दुसरं काय गिफ्ट देऊ नका बायकोला, पण तुम्ही एक साधा गजरा जरी आणून दिलात ना तरी छान वाटतं बायकोला. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. आणि आता व्लॉगला सुरुवात केलेली आहे सकाळी आणि आज आहे आमची ॲनिवर्स ॲनिव्हर्सरी लग्नाची. तर आज मी आणि मंगळवारसुद्धा आहे म्हणून अभिषेक करायला सुरुवात केली आहे मी देवांचा. आणि छान वाटलं मला अभिषेक करून, एकदम मन प्रसन्न होतं पूर्णपणे असं. तर आता माझा अभिषेक झालेला आहे आणि त्याच्यानंतर बाकीची कामं थोडी उरकली. इकडं मेथी टाकलेली, इकडं आईंनी भात टाकलेला आणि आता मी कोबी कट करून कोबी चणाडाळची भाजी बनवणार होते. आणि आता वाजलेले आहेत ते म्हणजे अकरा वाजून दहा मिनटं. तर जेवणाला मी अशी सुरुवात केलेली आहे आणि इथं मी कोबी कट करून घेते पटापट पटापट असा कोबी कट केला. दोन भाज्या मी टाकल्या, आईंनी भात टाकलं, डाळ टाकली, असं करून आम्ही दोघींनी सगळं उरकून घेतलं. तर इकडं लगेच पाच दहा मिनटातच भाजी झालेली आहे. आणि इकडं दुसरी भाजी सुद्धा टाकलेली आहे मी, चणा डाळ आणि कोबीची भाजी एकदम मस्त झालेली. आणि हा आता कपड्यांचा पसारा धुवून झालेत, आता फक्त टाकायचे आहेत, तर टाकून घेते. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा गुड मॉर्निंग का गुड आफ्टरनून, कशा तुम्ही? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते चॅनलमध्ये. तर मग अशी सकाळपासून मॅक्सीमध्येच होते मी, कारण एवढं गरम होतं आहे ना, खूप डेंजरवाला गरम होतं आहे. तर मॅक्सीसुद्धा आता मी धुवून काढली, एवढी पुरी भिजलेली म्हणून आता ही साडी लावले. आणि एवढी काही नवीनच साडी वगैरे लावायची असं काय नाही. जायचं होतं आम्हाला सिद्धिविनायकला, पण बघूया, हे गेलेत कामाला, जरा हाफ डे घेऊन आलं असतं तरी चाललं असतं. आणि यांच्या मागे सुट्ट्या झाल्या त्याच्यामुळे आता सुट्टी नाही घेत ते. तर बोललो जाऊ दे, जर घरात असते तर मी नसती साडी लावली, पण क्लासला जाणार आहे शिवण क्लासला म्हणून मग लावले साडी. आणि संध्याकाळ रात्रीपर्यंत हीच ठेवणार. आणि माझा असं काही नाही आहे की केकच पाहिजे कापायला, काय पाहिजे. हल्ली माझ्या बड्डेपासून ना मला असं वाटतं की नकोच तो केक नाही कापलेला बरा, म्हणजे माझ्या बड्डेपासून असं मला वाटतंय. तर आता वाजले ते म्हणजे साडेबारा आणि गौरांशला दिलेलं आहे जेवण. आता तो जेवणार, मी जेवणार आणि मग जात जेव्हा मी क्लासला जाईल तेव्हा मग तयारी करणार थोडीफार.
तर बघूया संध्याकाळी काय काय नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आज ॲनिव्हर्सरी आज ॲनिव्हर्सरीच्या दिवशी जेवायला आहे स्पेशल वरण भात, मेथीची भाजी आणि काय बोलतात कोबी चणा डाळ ती भाजी आहे. असा मेन्यू आहे आजचा. आणि मस्त छान असा मंगळवार आलेला आहे आमच्या ॲनिव्हर्सरीला. आणि आमच्या किती लग्नाला सहा वर्ष झालेले आहेत पूर्ण. आता उद्यापासून सातवा चालू होणार. तर रात्रीसुद्धा हे आलेले ॲनिव्हर्सरी विश करायला. गौरांशसुद्धा जागा होता. गौरांश तर एक वाजता झोपला. असा येड लावलेला ना, शेवटी मार खाल्ला त्याने आणि मगच झोपला. तर असं झालेलं आहे. बघूया आता सिद्धिविनायकला जायला भेटतंयच की नाही. जर भेटलं तर तुम्ही असालच त्याच्यात. आणि सांगत होते की खूप गर्दी असते आणि गर्दी असणार आज असे बोलतात, कारण आज मंगळवारसुद्धा आहे. आणि बघूया गेलो तर तुम्हाला समजेलच. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, म्हणजे तुम्हाला पुढं काय काय होईल ते समजेल. स्पेशल मेनू वरण भात, मेथीची भाजी, लोणचं आणि चणा आणि कोबी. आणि आता जस्ट तयारी केली आणि आता निघणार क्लासला जायला. बघूया. आणि काय बोलतो ते मी असं ना प्रत्येक नवऱ्याने सांगते आता माझ्याच नवऱ्याला आठवण राहत नाही की असं काय असलं की बायकोला गजरा वगैरे घेऊन जातात. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की फुलं वगैरे आणली त्यांनी दादरवरून, पण त्यांच्या असं डोक्यात नाही आले की एक गजरा आणू दे. मला खूप आवडतो गजरा, खूप म्हणजे खूप आवडतो. तर तुम्ही बघितलंच असाल. तर असं जो कोणी असा जेंट्स वगैरे बघत असेल ब्लॉग तर त्यांनी असं सम म्हणजे दुसरं काय गिफ्ट देऊ नका बायकोला, पण तुम्ही एक साधा गजरा जरी आणून दिलात ना तरी छान वाटतं बायकोला, एकदम मोठं सरप्राईज भेटल्यासारखं वाटतं. तर नक्कीच तुम्ही एक गजरासुद्धा आणू शकता. तर आता बघूया, वटपौर्णिमेला तर सांगायलाच लागेल आणायला. आता फोन नाही आला मला अजून. फोन जर केला मी केला तर मी सांगते संध्याकाळी गजरा आणायला. तर आता थोड्याच टायमात जाणार, आता काहीतरी दीड वाजलेत, तर थोड्या टायमात मी क्लासला जाणार. मग बोललो तयारी करून घेतले. गौरांसुद्धा बसला टी व्ही बघायला. दिवसभर अजिबात टी व्ही नाही बघितले त्याने. आणि छान वाटतंय आपली साधीसुधी anniversary किंवा काही अपेक्षा नाही ठेवायच्या आणि जे होणार ते एक्सेप्ट करायचं किंवा पुढं चालत राहायचं की काय होणार आणि आपण की हे झालंच पाहिजे, असंच झालं पाहिजे. आता मी तर एवढ्या सोडून दिल्यात, म्हणजे यांना पण नाही तेवढी हौस की केक वगैरे केक वगैरे आणायचा. याच्यापेक्षा जास्त हौस बाबांना असते खरं सांगायचं तर. या गोष्टीमध्ये खूप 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 म्हणजे ते हौशी हौशी बोलू शकता, हौशी आहेत. कारण कोणाचा पण बड्डे असू दे, कोणाचा पण anniversary, आता कोणाची पण बोला म्हणजे आमच्या घरातल्यांची असू दे, ते एकदम हौशीने केक वगैरे आणतात. माझ्या बड्डेलासुद्धा त्यांनी केक आणलेला, मागवलेला. परत आमची गेल्या वर्षी पाच वर्ष झालेले आमच्या लग्नाला, तर पाच वर्ष पूर्ण, तर त्यांनी सगळं ते कलेजे वेटा किंवा पाय किंवा असं काय काय आणून मग आम्ही घरी गेलेलो. तर गेल्या वर्षी थोडंफार तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, तर तो तसा आम्ही घरी गेलेला, सगळ्या मामा मामाला बोलवलेलं, मावशीला बोलवलेलं आणि असा एक सेलिब्रेशन केलेला. तर खूप छान वाटलेलं आणि ती त्यांची आयडिया होती. आतासुद्धा मग गौरांशला सांगत होते की तू काय केक कापणार ना, आता केक आणायचा आहे संध्याकाळी, असं. म्हणजे यांच्यापेक्षा जास्त हौशी ते आहेत. ते एक खूप लकी आहे म्हणजे त्या गोष्टीमध्ये असं मला वाटतंय. तर असं यांनी थोडंसं काय म्हणतात इंटरेस्ट घ्यावा असं मला वाटत होता, पण जाऊ दे, एक ना एक आहेच ना, त्याच्यामुळं सोडून द्यायचं जे होईल ते. आणि मी असं मानते की पुढं आपलं जे काय होईल ना ते म्हणजे चांगल्यासाठीच असतंय आपल्या. तर मी हेच मानून चालते. जे काय आता होतं ना, असं वाटतं ना की किती वाईट झालं, किती वाईट झालं माझ्यासोबत, पण ते आपल्या पुढं चांगल्यासाठीच असतंय असे, असं तर माझं मत आहे, असं मी मानते. चला आता जास्तच बडबड केले, आता वाजले दीड वाजले, थोडासा आराम करते. ब्लॉगसुद्धा अपलोड केला, एडिट वग एडिट करून, एडिट रात्रीच करते मी आणि सेव्ह करून घेते. आणि मग दुपारी बारा साडेबारा वाजता कामं होतात तेव्हा मग मी अपलोड करून ठेवते. तर आता थोडंसं फोन बघते. सगळ्यांचे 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 मेसेज येतात, तर त्यांचा रिप्लाय वगैरे देते. आणि मावशीने सकाळी व्हिडिओ कॉल केलेला, तिने पहिलं विश केलं मला. मी सकाळीच टाकला स्टेटसला, तर तिने विश केलं, तिने फोटो टाकलेला आणि सकाळी व्हिडिओ कॉलसुद्धा मला केलेला तिने. तर खूप छान वाटलं. आणि सगळ्यांचे मेसेज वगैरे, तर खूप मनापासून धन्यवाद जो कोणी विश केले ॲनिव्हर्सरीचा. तर चला भेटूया आपण थोड्या वेळानंतर. ऑन टाईम फेवरेट काम आहे यांचं, होड्या फोडणं है ना.
हम्म.
दुसऱ्याच्या जर सांगितलं ना फोडायला तरी फोडून टाकते.
अरे माझ्या मानेचं कसलं झालेलं बघायला सांगितलं तर दाबलेलंच त्याने.
हा
तू घरी होतीस वाटतं ना.
डेंजरस आहे.
डेंजर नवरा भेटलाय.
हम्म.
कसं सहन केलं सहा वर्ष?
मग बिचारे.
देव ना, गरीब ना, गरीब बाई ती, गरीब पोर.
हम्म. गरीब पोर.
आणि तो आलाय बघ टायगर.
रात्री हसी थांबत नव्हती त्याची.
हसी रुक, हसी थांबत नाही माझी, हसी थांबत नाही. तोंडावर हात ठेव. खरेदी करायला मला मी फोन केला तर मला बोलतात मी गजरा घेतलाय आणि तो फ्रीजमध्ये ठेवला हाय, कुठं द्या.
कामात फ्रीज मध्ये राहिला.
आता काय गरज नाही तुमच्या गजऱ्याची.
कामात राहिला फ्रीज मध्ये. जाऊ दे, आपण चाललोय ना आता सिद्धिविनायकला, तिकडे तुला नवीन घेऊन देतो बस. नको टेन्शन घे, I am there ना.
किती किती चिंता असेल सांगा हा, की बायकोला गजरा द्यायचा आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. वा, एक टॅलेंट आहे यांच्याकडं, दिवस कसा खराब करायचा ना हे यांना बरोबर येतं.
काय पण नको बोलू.
हा मग बरोबर बोलते मी, त्याच्यात काय काय. हे बघा या पोऱ्या तुमच्यावरच गेला. ए काय
हे अरे बाबा, तन्मयचं कामच होत नाही किती झालं. हा तन्मय,
कुठं बांधू दे.
हॅलो, आत्ताशी आलोय बघ घरात.
तर आता चपात्या सुद्धा करून झाल्यात. इकडं मुगाची भाजी आणि भाऊ गेलेले कुठं सिद्धिविनायकला ना भाऊ?
हा, सिद्धिविनायकला गर्दी आहे जाम.
गर्दी आहे का?
व्ही I P लाईनीतून गेलो आम्ही.
लाईनीत राहिलेले तुम्ही? कोणी दिलं तुम्हाला व्ही I P लाईनीचं दर्शन?
व्ही I P लाईनीत शंभर रुपये तिकीट आहे, भरून गप जायचं आपलं, दर्शन घ्यायचं आणि यायचं.
शंभर रुपये बरोबर. आणि मग लाईन किती होती? लय मोठी होती.
लय मोठी होती. नॉर्मल लाईन चार तासाची लाईन होती.
बोलले मला ये कालच बोलले. मग असंच आपण मुखदर्शन घेऊन यायचं असं विचार चाललाय. अवतार तर बघा काहीच नाही केलं. मुगाची भाजी एका साईडला टाकली ती आटेल आता. मग आल्यावर हे आले जिमवरून का आम्ही सुद्धा जाणार आहोत. सिद्धिविनायक आणि गौरांश आमचा खेळतोय ना गौरांश. मग बघूया कधी यांना पण शॉपिंग जरा करायची. म्हणजे पाच सहा वर्ष झाली, जसं तुम्हाला माहिती असेल आजच्या व्लॉगमधून, तर मी कायच नाही घेतलं यांच्यासाठी. जसं कोण कोण घेतं ना अॅनिव्हर्सरी आहे तर गिफ्ट, बड्डे आहे तर गिफ्ट. काय आणलं मला? हो, गौरांशने आणलंय स्पायडरमॅन, हेम तेम हेम तेम हेम तेम. उद्या स्कूल, उद्या स्कूल आहे.
ये पाडव्या नाही, ही मुंडी आहे.
हम्म मुंडी नको मला, आज मंगळवार आहे. अय्यो मंकी बघ, सोनू मंकी आहे. हे बघ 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 ते बघ, लवकर जा, लवकर बघ. तुम्हाला पण दाखवते माकड बघा. ते बघ कसा खाते बिस्किट. हो कसला आहे बघ ना.
कोणी दिलंय? कोणी दिलंय?
आवाज दे ना त्याला.
की
काय माहिती कोण दिलाय मंकी. ते बघ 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 ते बघ सोनू, आवाज दे ना त्याला.
कोणी दिलंय?
आव कर आव.
बिस्किटचं पुडं बघ ना कसं फोडून खातंय.
मग असेच खातात. म्हणजे आगे ऐकलं मग तिने असेच खाल्लं होतं.
हे बघा आमचा गौरांश कसा होता. हा गौरांश झाल्यावर पहिल्या वटपौर्णिमेचा फोटो आहे आम्ही काढलेला असाच. ते गिफ्टचं बोलत होते मी, तर गिफ्ट द्यायला कुठंतरी बघूया, देणार आहे मी यांना थोडंफार ज्या जे माझ्याकडून होईल ते, म्हणजे शॉपिंग काहीतरी टी शर्ट घेतील काय घेतील ते.
मम्मा तुला सांगितलं
तर बघूया कधी निघते तो मुहूर्त आणि बघूया आता पुढं काय होणार आहे. आता जाणार आहोत आम्ही आज. आता वाजले ते सहा, सहा नाही सात, सात वाजलेत. तिकडं माझी मुगाची भाजी करपायची. चला तयारी केलेली आहे आणि प्लॅन बदललेला आहे आमचा. आम्ही चालत होतो पिक्चर बघायला, आणि ते पण साडीवर. मला वाटलं इथं जायचं आहे म्हणून मी साडी लावलेली, पण बोललो मरू दे आता. चला चला लिफ्टमध्ये आलेलो आहोत आणि आता जाणार वरती. ये ना थोड्या वेळानंतर. शनू बाहेर दिसतंय बघ वरती, इकडं बघ, इकडं इकडं आहे ना. चल पप्पाला येऊ दे, ये. कसा वाटला तुला?
चला.
आ कसा वाटला, कसा वाटला सांग. लाजतोय तू, पप्पाचा पोर आहे का लाजतोय? कसा वाटला सांग लवकर. हा छान वाटला का भूत? भूत छान वाटला? नाही छान वाटला. गौरांनी आमचा दोघांचा हात पकडून ठेवलेला. कसा पकडलेला. चलो ब्रेक झालाय, ब्रेक. असं बसा ना फोटो काढ. तर चाललेलं तर आम्ही वरती. कुठं गेला तो बघा गौरांश बघा काय चाललंय. हा अ स्पायडरमॅन, तुम्हाला कसं वाटला हो पिक्चर? अर्धा बघून चांगला आहे ना?
हाय, चांगला आहे.
थोडी थोडी comedy आहे, थोडी थोडी जरा हॉरर आहे, पण छान आहे.
तू उसने बताया सोच रहा, बस यही प्रॉब्लम है।
मस्त वाटला ना भूत ना?
सबको पता है, डॉक्टर
हा
नाही बाय मला
ऑर्थो जोड़ों के दर्द का जबरदस्त आयुर्वेदिक और इसका कोई साइड इफेक्ट भी नहीं।
<laughs> गौरांशने तर असं असं हात पकडलेलं माझे अशी.
पास वाले मेडिकल स्टोर पर ही मिलता है, तो लेकर कौन है?
मग त्याला थोडं थोडं दाखवलं तर झाला, फ्री झाला तो. पण छान आहे ना हसायला.
मेरी बात मानिए, अगर दर्द से परेशान है तो
याला सध्या थोडं काही समजत नाही.
मग मला मी
आज ही डॉक्टर ऑर्थो ऑयल चूज किया।
तीन वर्ष तीन वर्षाच्या नंतर पण तिकीट आहे ना?
मम्मा मम्मा
हा
तीन वर्षानंतर तिकीट चालू.
मम्मा ए मम्मा, मी तुमच्याकडे
हा हा
किसी के गुनगुनाते दांतों
नव्हतो ना पहिला
हा
में दिखती है हमारी चमक,
तेव्हा तेव्हा मी
आपल्याकडे नव्हता पहिला, कुठं होता?
पहिल्या
हा
किसी के खिलखिलाती रौनक में
दिवशी तुम्हाला मी चालू होतो.
ये ओ एनी टाइम फोन मध्ये, एनी टाइम.
आती है हमारी झलक, किसी की खूबसूरती पर
मम्मा
हा
जब जब लगते हैं चार चांद, तब तब
तुम्हाला मी नाही चालू होतो ना
हम्म
जुबां पे आता है हमारा नाम.
तेव्हा मी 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 यो पिक्चर बघितला होता भूताचा आणि
हर दिल वीको, हर घर वीको.
काय बोलते बघा, तुम्हाला मी नव्हतं झालं ना
आणि दोन दोन
किसी के चेहरे की शान हमसे है, किसी के लहराते बालों की जान हमसे है,
तेव्हा मी यो पिक्चर बघितलेला. म्हणजे आमच्या पहिला गौरांशने पिक्चर बघितलेला आहे, है ना शोना?
त्या भूताचे सगळं माहिती होतं तेव्हा.
किसी के कोमल स्पर्श की वजह है हम,
<laughs> मला भूताचं माहिती होतं पहिलं, असं बोलतोय काय शोना
किसी के दर्द की दवा है हम, हर शहर
आणि आणि
बघवतोय.
हर जगह है हम, हर दिल में
खरोखर भूताचे मला माहिती आहे.
हा
सदा है हम.
हा, काय आहे, कधी भूत बनतात माहिती?
नाइनटीन फिफ्टी टू से आयुर्वेद के फायदे आप तक लाए बरसों की रिसर्च से, प्योरेस्ट इंग्रेडिएंट से, अनेकों प्रोडक्ट्स और आपके विश्वास से आज है हर दिल बीको, हर घर बीको, बीको लेबोरेटरीज.
तीन वर्षाच्या नंतर छोट्या मुलांचं तिकीट आहे, तर याचं सुद्धा तिकीट काढलेलं आहे. मुंजी मुंजी पिक्चरचं नाव आहे. मुंजी पिक्चर बघायला आलो तुम्ही, छान वाटलंय.
आणि आणि ते भूत बनतात ते त्यांच्या मी पण टाकणार.
पिको बजरंग. तर आम्ही आलो मंचुरियन वगैरे असं खायला हॉटेलमध्ये. यांनी
यांनी
आज anniversary anniversary स्पेशल आहे ना.
हे बघ, मला कुठून ते
हम्म.
आणि आमचा बाबू तिकडे बसलाय. अरे बाबा, हे बघा बाबू. हाय कर, हाय कर, हाय कर.
Good night, bye bye Sandeep.
लगेच लगेच good night, bye bye, sweet dream बोलून मोकळा होता.
त्याच्या वरचा आहे.
मम्मा हे काय आहे?
आता जास्त काय मागवलं नाही, आम्ही घरून खाऊन आलेलो.
मम्मा हे काय आहे?
ठेवते चटणी आहेत त्या, ठेव.
चटणी कशी आणते ते काळ्या काळी झाले.
तर आता थोडंसंच काहीतरी मंचुरियन वगैरे मागवलंय गौरांच्या, तर पॉपकॉर्न नव्हते आम्ही घेतले आहे ना, म्हणून मग इथं बंद करा.
बाबा रील तरी किती टाक ते बघ.
मला काल कोणतरी बारा वाजता बोललेलं की आजपासून थोडंसं फोन मी म्हणजे मी असताना कमी आहे या, म्हणजे पिक्चर बघताना पण फोनच घेतलेला.
हा, मग कमीच केलाय. हा,
हा कमी असतंय का? हे बघा तुम्ही, फोनच आहे. आणि पिक्चर कसा वाटला सांगा.
पिक्चर चांगला होता.
छान,
डायरेक्टरला सांग की चांगला होता.
<laughs> मला आता एकदम छान वाटला, मस्त वाटला. गौरांश तर असा हात पकडून.
फेसबुकचे फक्त एक लाख पंधरा हजार झाले, दिसत नाहीत.
<laughs>
एक लाख पंधरा हजार दोनशे सत्तावीस फॉलोअर्स झाले फक्त.
तर असं छान वाटलं पिक्चर एकदम मस्त बघून, anniversary स्पेशल.
हे झालं फेसबुक आणि यूट्यूब.
सूप मागवलं काय आहे?
काय बरोबर आहे तो.
आहा,
टाका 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 टाका.
खावा खावा, गरम आहे, गरम आहे, गरम.
ए चमचा नाही का, चमचा नाही का, ये चमचा घे.
थोडंसंच मागवलंय कारण आम्ही जेवून आलो आहे ना हो. चला चला, तर आत्ता आलेले आहेत घरी आम्ही आणि तेच डिस्कशन चाललेलं थोडंफार.
दोन चमचा.
गौरांश आता तेच सांगत बसले, आम्ही असा पिक्चर बघितला, तसा पिक्चर बघितला, छान वाटलं. आज आम्ही पिक्चर बघायला गेलो आणि थोडंसं काहीतरी खायला गेलो, कारण जेवूनच गेलेलो, थोडंसं चपाती वगैरे, म्हणून जास्त काही खाल्लं नाही.
तर अशी केली anniversary celebrate थोडीफार. केक नाही कापला तरी कायच नाही वाटत मला, खूप छान वाटतंय. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा. तर भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.